चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ह्या व्हिडिओवर आधारित आपण आता स्वाध्याय घेतलेला आहे. तुम्ही ओळखायचं आहे तापी, पेन, नदी, सुजाता, धीट, वीरता, पिशवी, शाळा ह्या नावांपैकी नेमकं सामान्य नाम कोणतं, विशेष नाम कोणतं आणि भाववाचक नाम कोणतं. तर पहिलं बघा तापी. बोल वरून, तापी कशामध्ये येईल?
तापी विशेष नाम.
Very good. मग आपण तापी या ठिकाणी लिहिणार, तापी. पुढे पेन.
सामान्य नाम.
शाबाश, पेन सामान्य नाम. नदी.
सामान्य.
Very good. इथे नदीचं नाव दिलेलं नाहीये, त्यामुळे फक्त नुसतं नदी म्हटले म्हणून सामान्य नाम, तापी म्हटले म्हणून आपण विशेष नाम. पुढे सुजाता कशामध्ये जाईल विष्णू?
विशेष नाम.
Very good, Sujata. आता पुढे धीट. धीट व्हेरी गुड.
भाववाचक नाम.
गुण दिसतोय ना आपल्याला, मग धीट भाववाचक नाम. आणि पुढचं वीरता, तो पण भाववाचक नाम, अगदी बरोबर, वीरता.
भाववाचक नाम.
पुढला पिशवी. पिशवी कोणतं नाम येईल?
सामान्य नाम.
व्हेरी गुड, पिशवी हे सामान्य नाम. पिशवी. आणि पुढलं शाळा. शाळा हे पण सामान्य नाम.
सामान्य नाम.
शाळा हे पण सामान्य नाम जाईल. ओके, चला तर मग करा या व्हिडिओची प्रॅक्टिस. भेटूया उद्या पुढल्या व्हिडिओत.